निलंगा तालुक्यात अपेक्षेप्रमाणे अधिक निसर्गाने हजेरी लावली. तेरणा, मांजरा दोन्ही नद्यांचा संगम याच मतदारसंघातून होतोय. मुसळधार पावसामुळे नदी, नाले, ओढे तुडुंब वाहू लागली आहेत. अक्षरशः अतिवृष्टी आणि ढगफुटी अनेक भागात चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली आहे. निलंगा मतदारसंघात आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर लोकप्रतिनिधी म्हणून शेतकऱ्यांच्या झालेलं अतोनात नुकसान, ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा अशी मागणी त्यांनी जिल्ह्याच्या वतीने पालकमंत्री छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्याकडे आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत केली. तर गेल्या अनेक दिवसांपासून जिल्हा प्रशासनाच्या वतीने दस्तूर खुद्द जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम हे पाहणी घटनास्थळी करून तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. तर निलंगा उपजिल्हाधिकारी शरद झाडके, तहसीलदार प्रसाद कुलकर्णी हे स्वतः आपल्या प्रशासन अधिकारी व कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन अतिवृष्टी, मुसळधार पाऊस, ढगफुटीसह गावातील शेतकऱ्यांच्या शेतातील झालेल्या नुकसानीची पाहणी करत पंचनामा करण्याचे निर्देश देत आहेत. मात्र निलंगा तालुक्यातील माचरटवाडी गावातील शेतकरी ज्यांचा सर्वे नंबर 538 निटूर शिवार आहे, तिथं अनंत चव्हाण नावाच्या शेतकऱ्याच्या झालेल्या शेतातील पिकाचं नुकसान, त्याचा पंचनामा करण्यात आला नाही. हे शेतकरी पंचनाम्यापासून वंचित का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. 1 एकर 20 गुंठे एवढं वरच आपली व आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवणारे अनंत चव्हाण यांच्या शेतात अक्षरशः गुडघ्या एवढं पाणी साचलेलं असून हाताला आलेलं सोयाबीन व तूर हे चक्क नासधूस झाली असून सगळीच पिकं पाण्यात बुडाली असल्याचे चित्र सध्याच्या परिस्थितीत पाहायला मिळतंय. त्या भागाचे मंडळ अधिकारी आणि अनंत चव्हाण यांच्या माचरटवाडी गावात त्यांच्या शेतात झालेल्या पिकाचं अतोनात नुकसान, त्याचा घटनास्थळी पंचनामा करणे अपेक्षित होते. मात्र तो शेतकरी टाहो फोडतोय. माझ्या शेतात झालेलं नुकसान या संदर्भात प्रशासन का शेतकऱ्यांकडे विचारायला जात नाही? गेल्या 4 वर्षापासून माझ्यासोबत असाच अन्याय होत आलाय. माझ्या शेताच्या बाजूला मोठा ओढा आहे आणि मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने माझ्या शेतात पिका एवढं पाणी साचतं. 4 वर्षापासून माझ्या पिकाच्या झालेल्या नुकसानीसंदर्भात पंचनामे झाले नाहीत आणि मला भरपाईसुद्धा मिळाली नसल्याची खंत अनंत चव्हाण यांनी व्यक्त केली. सध्याच्या परिस्थितीत निलंगा तालुक्यात अतिवृष्टी, ढगफुटीसारखा पावसाचा कहर पाहायला मिळतोय. यामुळे शेतकऱ्याच्या शेतातील माती, हाताला आलेलं पीक, शेतात गोठ्यात असलेलं जनावर हे चक्क भयंकर पावसाने वाहून गेले आहेत. अशावेळी अनंत चव्हाण माचरटवाडी या शेतकऱ्याला धीर देणं, घटनास्थळी दाखल होऊन शेतात पिकांचं झालेलं 100% नुकसान याचा पंचनामा करणं गरजेचं असून प्रशासनाच्या वतीने तातडीने संबंधित अनंत चव्हाण यांच्या शेतात मंडळ अधिकारी किंवा तलाठी यांच्यामार्फत पंचनामा करण्याचे निर्देश देण्यात आल्याचे उपजिल्हाधिकारी शरद झाडके यांनी सांगितले आहे.
कार्यतत्पर अधिकारी यांनी आदेश दिल्याचे त्या चिंतेत असलेल्या अनंत चव्हाण या शेतकऱ्याला आम्ही सांगितल्यानंतर तो दोन घास आमच्या समोर जेवण केलं आणि धन्यवाद बरं का असं भावूक होऊन शेतकऱ्यांना प्रशासनासह आम्हालाही आशीर्वाद दिला. आता पंचनामा कधी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तत्पूर्वी घटनास्थळी APN Maharashtra न्यूजची टीम शेतात कसंबसं जाऊन सत्य परिस्थिती झालेला अतोनात नुकसान यावर बारकाईने निरीक्षण करून घेतलेला थोडक्यात आढावा. पाहत रहा APN Maharashtra news.
नमस्कार, APN महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी असलम झारेकर. गेल्या 15 ते 20 दिवसापासून मुसळधारचा पाऊस सुरूच होता निलंगा तालुक्यामध्ये विशेषतः. मात्र अतिवृष्टी प्रत्येक भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे जे शेतकऱ्यांनी आशा पल्लवित केले होते की आपल्या पिकाच्या माध्यमातून आपल्याला दोन घास मिळतील, दोन पैसे वाचतील, मात्र तेही आशा त्यांचे पाण्यात गेलेले आहेत. खऱ्या अर्थानं कोणाची जमीन खरडून गेलेली आहे, कोणाची पिकं वाहून गेली, कोणाची जनावर वाहून गेली आहेत. आणि आज आपण निलंगा तालुक्यातील माचरटवाडी या गावामध्ये आहोत, ज्या गावामध्ये एक शेतकरी एक गुंठा एक एकर आणि 20 गुंठ्यामध्ये आपलं पीक या ठिकाणी पिकवतो आणि मात्र त्याच्या हाताला गेल्या 4 वर्षापासून काहीच लागत नाही. असं भयावह परिस्थिती तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी ज्या ठिकाणी थांबलोय अक्षरशः माझे अर्धे पाय या ठिकाणी चाललेले आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की इथं अशी परिस्थिती निर्माण झाली की जवळपास पाणी खूप साचलेलं असल्यामुळे आणि या पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि तो शेतकऱ्यांच्या हाताला काहीच लागणार नाही आहे. जे शेतकरी त्या ठिकाणी चिंतेमध्ये आहेत आणि अक्षरशः ज्या शेतकऱ्यांना एक चिंता पडली की आता येणाऱ्या काळामध्ये का व्हावं, गेल्या 4 वर्षापासून माझी परिस्थिती कशी आहे आणि कशा पद्धतीने मी आता पुढे या ठिकाणी करावं. काय मामा, तुमचं नाव काय आहे, तुमचं एकूण क्षेत्र किती आहे, काय पिकवलं होतं आणि काय नुकसान झालंय?
सोयाबीन आणि तूर.
हां, तुमचं नाव काय आहे?
आनंद मारुती चव्हाण.
तुम्ही का रडू नका. ह्या अनेक शेतकऱ्यांचं त्यामध्ये नुकसान झालेलं आहे. मला सरकार निश्चितपणे दिलासा तुम्हाला देणारच आहे. माननीय आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी स्वतः सर्व सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. तुम्ही रडू नका. किती एकर शेत होतं आणि कसं काय झालं?
3 एकर आहे.
बरं.
पूर्ण वाड्याचं पाणी घुसून 4 फूट पाणी होतं, पूर्ण पाणी मध्ये होतं.
बरं. काय पेरलं होतं आणि कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे?
सोयाबीन आणि तूर.
बर.
तूर पूर्ण गेले, सोयाबीन बी पूर्ण गेले, काहीच नाही याच्यामध्ये.
बर.
शेंड्याला 4-4 शेंगा वरी चढायला असले तर असतील, तर पूर्ण पूर्ण रान हे झालेलं आहे.
बर. अच्छा, तर मला सांगा किती ह्यामध्ये तुम्ही खर्च केलेला आहे? आता एवढं किती वर्षापासून तुम्ही हे वेदना किंवा हे दुःख सहन करताय?
नाही, 4 वर्षापासून तर काहीच पीक नाही आलं इथं.
4 वर्षापासून काही
असंच पाणी येऊन जाते,
पाण्याने जात आहे. आता मला सांगा, तुम्ही जे या संदर्भामध्ये शासनाच्या माध्यमातून काही लोक आले किंवा पाहणी केली किंवा ऑनलाईन काही तुम्ही प्रक्रिया केली?
ती ई पीक पाणी केले.
बर.
तलाट साहेबांना सांगितलं जाऊन.
बर.
त्यांनी म्हणले आम्ही पंचनामा करणार आहे.
अच्छा, मग आले का नाही त्यांनी अजून?
नाही आला.
कोण आहे तुमच्या ह्या भागात तलाठी कोण आहे?
कुंभार साहेब म्हणून आहेत.
अच्छा, जे आपल्या लोकप्रतिनिधीतले आमदार आहेत संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी सक्त निर्देश दिले शासनाला आणि SDM जे आहेत शरद झाडके हे स्वतः प्रत्येक ठिकाणी जाऊन पाहणी करतायत. काल माननीय जिल्हाधिकारी मॅडम पण या ठिकाणी आले होते, म्हणजे या भागामध्ये आले होते, औराद परिसरामध्ये. म्हणजे सगळं होऊन सुद्धा या ठिकाणी तुमचा पंचनामा किंवा घटनास्थळी तलाठी येत नाही.
इथून यायची हेच नाही ना, इकडून रस्ता बी नाही.
वाट नाही आहे.
आता हे वड्यातून अलीकडे यायचं म्हटलं की लई परेशानी होते.
अच्छा, म्हणजे पूर्ण शेतामध्ये पाणी असल्यामुळे अवघड आहे.
हो, गावापासूनच पूर्ण पाणी आहे.
अच्छा, आता मला सांगा शासनाकडून तुमची काय अपेक्षा आहे की बरं मला एक गोष्ट सांगा, ही पूर्ण क्षेत्र पेरण्यामध्ये, पिकं ही करण्यामध्ये बी असेल, खत बी बियाणे असेल किंवा जे काय तुम्हाला लागणारे जे मशिनरी आहेत, ह्याला पूर्ण एकूण किती खर्च आला असेल काय?
30-35 हजारच्या जवळपास हो.
खर्च येतो. आता गेल्या 4 वर्षापासून तुम्ही प्रयत्नशील आहात, परंतु काही हाताला
4 वर्षापासून एक दाणा माझ्या हाताला लागला.
बरं, आता मला सांगा काय नेमकी शासनाकडे तुमची अपेक्षा आहे, कशा पद्धतीने तुम्ही अपेक्षा मागणी करणार आहात आमदार यांच्याकडून किंवा शासनाकडून?
आता विमा कंपनी का देईल ते देईल, शासन अनुदान का देईल ते देईल, त्याच्यावर आहे.
बरं, आता या ठिकाणच्या तर तलाठीवर तर आले नाही किंवा मग कोणी शासनाचा प्रतिनिधी किंवा
ते आले होते म्हणतात गावामध्ये.
बरं, मग इकडे आले नाही?
नाही, इकडे आले.
आता तुम्ही ज्या ठिकाणी थांबलाय, ही किती अवघड आहे थांबणं येणं याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता यांची वेदना कशी आहे. एक शेतकरी एक भयावह परिस्थितीमध्ये किंवा आपल्या हातातून निघालून येऊन गेलेली जे पीक असते त्यावेळेस जे वेदना असतात किंवा दुःख असतंय ते एक शेतकरी म्हणून जर तुम्ही समजून घेतलो तर अक्षरशः तुमचं काळजाला चटका आणि मनाला चटका लागल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही पाहू शकता की मी विनंती करेल की बा हे तुम्ही पाहू शकता हे कशा पद्धतीचं माझे पाय खोलात खोत चाललेत. म्हणजे अक्षरशः ही पिकं जर तुम्ही पाहिलं किंवा बघितलं तर हाताला काहीच येणार नाही आहे, अशा पद्धतीमध्ये हे या ठिकाणी जगले आहेत. मी एक माननीय SDM साहेब शरद झाडके यांना विनंती करतो या माध्यमातून की या शेतकऱ्यांचं जे अतोनात नुकसान झालेलं आहे त्याची पाहणी किंवा त्याचा पंचनामा या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करावं आणि तलाठीला त्या पद्धतीने आपण निर्देश द्यावं, जेणेकरून हा शेतकरी जे अनुदान मिळणार आहे किंवा जे लाभ मिळणार आहे त्यापासून वंचित राहणार नाही आणि त्यांना एक दिलासा मिळेल आणि त्या माध्यमातून ते पुन्हा उभारणी घेण्याचा प्रयत्न करेल. मात्र शेतकऱ्यांचा जो विषय आहे की लेकरांचा विषय, शिक्षणाचा विषय असेल किंवा जगण्याचा विषय असेल किंवा खतबी बियाण्याचा विषय असेल किंवा आजचे बरेच शेतीविषयी अनेक गोष्टी असतात, त्यामध्ये या शेतकऱ्यांना जगण्याची उम्मीद शासनाच्या माध्यमातून आणि माननीय लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून ते मिळेलच.
तरच हे शेतकरी जगू शकतंय, कारण देशाचा पोशिंदा हा शेतकरी आहे. इथे सांगतो मी असलम नारेकर, APN Maharashtra news, Nilanga, Latur.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.